लय अवघड. किती उन्हाचं आम्ही बाहेर पडलोय बघा शॉपिंगसाठी. इथं आले की हिचं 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 प्रत्येक वेळी असतं शॉपिंगला चला म्हणून. आता मी सकाळी माहेरी आले तर आल्यानंतरचा ब्लॉग काही घेतला नाही मी, कारण गडबडीत आले आणि सकाळी घरी लाईट वगैरे पण नव्हती, तर चिडचिड होत होती माझी. त्याच्यामुळे सकाळी आल्याचा ब्लॉग काय घेतला नाही. डायरेक्ट आता आम्ही फ्रेश वगैरे होऊन बाहेर बाहेर आलोय शॉपिंगला. तर आता हा ब्लॉग कंटिन्यू करा. जी पण काही धमाल मस्ती असणार आहे, शॉपिंग असणार आहे, जेवढं जमेल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न नक्की करेल. तर ही आमची गावची मेन पेठ आहे. याच्या अगोदर पण तुम्हाला मी दाखवली होती. गाव तसं छोटं आहे पण सगळ्या सुखसुविधा आमच्या गावामध्ये उपलब्ध आहेत. इथं बघून इथं हम्म. हम्म. इथं गरम होतं डेंजर आहे का?
तसंच असं पाहिजे हो, फोर इन वन. हा,
हा कलर पाहिजे ना.
हा, त्या दिवशी दोन तीन हो हो. असं हे पाहिजे हो मेनिकर पेडिकर.
हम्म.
कुठं भेटेल तिकडे पुढच्या ह्याच्यावर
पलीकडे असेल का आपल्या तिकडं? हा,
नसलं तरी
काय होतंय ग? पहिले मोजके ठराविकच दुकानं असायचे, आता बघ किती आहेत. हा हा
ती अं, याला
हो हो. हे शुभमच्या मित्राचं दुकान आहे, म्हणजे भावाच्या मित्राचं.